Hello friends, good morning. बाई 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 बाई, अक्षरशः 6 वाजता उठली मी. 6 वाजता उठली बरं का. व्हिडिओ उशिरा शूट करत आहे. तर आज मी लवकर उठली. मयंक अजून झोपलेलाच आहे, बघू शकता. इकडे आंघोळीला पाणीसुद्धा ठेवलेलं आहे मी. आणि आज एवढा लवकर उठण्याचं कारण काय? कारण काहीच नाही विशेष. म्हणलं चला लवकर उठलं, घरातले कामं लवकर आवरले का घरामध्ये जरा वातावरण फ्रेश वाटतं, चांगलं वाटतं. लवकर कामं आवरले तर दुसऱ्या कामाला पण टाईम भेटतो, त्याच्यामुळे लवकर उठली मी आज, विशेष काहीच नाही. तर इकडं दूध म्हणलं दूध वगैरे तापून घ्यावं. आणि एकतर 2-3 दिवस झाले बरं पण नाही मला, त्याच्यामुळे म्हणलं चला इकडं गरम पाणी केलं. आणि ते त्याच्यामध्ये मला कोणीतरी सांगितलं मीठ टाक आणि मस्त गुळण्या कर, मग ते घसा वगैरे व्यवस्थित होईल. कारण घसा पण दुखत होता, खोकला पण कंटिन्यू येत होता. दूध तापवून ठेवलं आणि इकडे गरम पाण्याच्या गुळण्या करावं म्हणलं. तर या गरम पाण्याच्या गुळण्या केल्यानंतर माझा खोकला खरंच थांबला बरं का. हा व्हिडिओ कालचा आहे, तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती. तर नुसतं गरम पाणी म्हणजे गरम पाण्याचंच नाही बरं का, त्याच्यामध्ये मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर पाणी जास्त गरम झालं होतं त्यामुळे थंड पण व्हायला ठेवलं त्याला. नंतर मग गुळण्या वगैरे झाल्या की आंघोळ वगैरे करून घेतली, ब्रश आंघोळ झालं, देवपूजा झाली. इकडं बघू शकता हे सगळे देव आहेत ना, गुरुवारी मस्त चकाचक करून काढते. तसे चकाचकच आहेत, काही विशेष नाही, पण तरी पण मग दर गुरुवारी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे पितांबरी लावून, नाही का. तरी अशा पद्धतीने बघू शकता इकडं देवपूजा झालेली आहे माझी. मयंक अजून झोपलेलाच आहे. आणि ते कपाटावर नाव चमकतंय ना, ते नाव माझं आहे बरं का. तर असू द्या, हे इकडं लाईट पण गेलेली आहे बघू शकता. आज मोका राडा होणार आहे, लाईट गेली म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम. तर इकडे लगेच अद्रक टाकून मस्त अद्रक किसलं आणि चहा पण ठेवली, कारण अद्रकवाली चहा प्यायल्यानं थोडं खोकला थांबेल असा अंदाज होता माझा. आणि रात्री मी अद्रकचं पाणीसुद्धा पिला होता, म्हणजे अद्रक त्याला मस्त उकळून घेतलं पाण्यामध्ये आणि ते पाणी पिलं. तर म्हणलं चला आता देवपूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली, चहा वगैरे पिऊन घ्यावं आणि मग लागावं आपल्या कामाला. जेवढा लवकर आवरण तेवढा लवकर माणूस फ्री होतो नाही का. तोपर्यंत मयंक झोपलाच असतो. तर इकडं चहा वगैरे पिला, या तुम्ही पण चहा प्यायला. आणि अजून मयंक झोपलेलाच आहे, झोपू द्या त्याला. तर बघू शकता, तुम्हाला खोटं वाटते ना, तर मी प्रत्येक क्षणाक्षणाला इथं घडीचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला, घडीचा व्हिडिओ शूट करून घेते. देवपूजा वगैरे झाली होती 7:30 वाजताच आणि 7:45 वाजेपर्यंत तर माझं चहा पाणी झालं होतं. आता हे जे वॉलपेपर बघताय ना तुम्ही, हे वॉलपेपर आणायचे आहे मला, कुठं भेटल काय माहिती, जिथून घेतलं आहे तिथंच जावं लागेल वाटतं, कारण ते अर्धवट नाही चांगलं दिसत आणि ते पूर्ण बॅकग्राऊंड असेल ना भारी दिसतं. तर इकडं बघू शकता आज असं सकाळी सकाळी पाऊस बी चालू होता, काय करावं बाबा. तरी थोडाफार वातावरण एकदम नॉर्मल होता, ओपन झाला होता पाऊस, नाहीतर सारखं बदा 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 पडतच राहतो, काय करावं. तर चला पाऊस येतोय, घरामध्ये येईल, त्याच्यामुळे मी ते दरवाजा लावूनच ठेवते. आणि दरवाजा उघडला की मग मयंक उठतो, त्याच्यामुळे तो दरवाजा लावूनच ठेवते. तर इकडं आपला चहा झालेला आहे, या तुम्ही पण चहा प्यायला.
गुड मॉर्निंग, या चहा प्यायला.
आता बसली इथं चहा पेत. लाईट गेलेली आहे. पटकन काम आवरून घ्यावं लागेल, नाहीतर लाईटाचं काही खरं नाही. लाईट नाही आली की पाणी बी नाही येत. आणि मग आता काय, पटकन चहा पिलं की कपडे धुवून घेते, नाहीतर मग दिवसभर लांबतात कामं. तर तुम्हाला विशेष दाखवते मी काहीतरी. आज मी म्हणजे सगळं शूट करणार, डेली रुटीनमध्ये सगळं टोटल शूट करणार. आता काही शक्य झालं नाही माझ्याकडून, उद्यापासून ट्राय करते. ठीक आहे, हळूहळू तुम्हाला पूर्ण डेली रुटीन दाखवणार. तर या आता चहा प्यायला. चहा पिऊन झाल्यावर कपडे धुते. बाकी कामं पटकन आवरले की मग पाणी गेलं तरी टेन्शन नाही राहत, नाही का? काही झालं तरी पहिले ते टिपडा आणते बाबा. आणते आणते करून काय आणायला काही नाही, आणायला आज पण आणन, पण एवढा मोठा टिपडा आणणार कोण घरी, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं बाकी काही नाही. तर जाऊ दे, ते पाणी भरायला ड्रम आणूनच ठेवावं लागते मला. तर कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, एकदाच, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ठीक आहे. तर आता आपली लाईट गेलेली सकाळपासून आणि कपडे धुवून टाकले पटकन, चहा वगैरे पिला, कपडे धुतले पटकन. आता लाईट बी गेली आणि पाणी बी गेला. लाईट तर गेलीच आहे पण पाणी बी गेलं. आता पाणी दिवसभर बी नाही आलं तरी मला चालते. आता मी लागलेली आहे इकडे स्वयंपाकाला. बघा बघा बघा, इकडे स्वयंपाकाला लागली. कोणतरी म्हणे म्हणे बाई, एकतर कोणाला उत्तरं नाहीच द्यायचे, पण मला लय मज्जा यायला लागली, लय लय लय. तुम्हाला काय सांगू ना, एवढी मज्जा येते मला. मी आधी आहे ना या लोकांचा एवढा स्वतःला त्रास करून घ्यायची, टेन्शन घ्यायची, रडत बसायची, का मला लोकं असे म्हणतात, का मला लोकं असे म्हणतात. पण हे लोक एवढे निर्लज्ज झालेले आहेत ना आता की यांना काही फरकच पडत नाही राव. मग आपल्याला तरी का पडून द्यायचा, नाही का? त्याच्यामुळे चला आता मी मस्तपैकी एक प्रमोशन दिलेलं आहे म्हणून सकाळी सकाळी तयार झाली. बाकी काही विशेष नाही, कुठं जायचं नाही मला. तर अरे हां, मी काल गाडी वॉश करायचं विसरलीच राव, तिकडे तर जायचंच आहे. बरं ते असू द्या. तर कोण एक ताई मला सांगत होती, म्हणे ते तुला अशी म्हणते, ते तुला तशी म्हणते. ते कोण? सगळेच हे रोस्टिंग रिॲक्शनवाले माझ्याच नावाने भुकत राहतात बाई. यांचं पोट भरतं का नाही बरं माझ्या नावाशिवाय? मला अवघडच वाटतंय जरा. काय तर म्हणे लोकांना शिव्या देते, स्कॅनर लावते, पैसे मागते. बाई एक स्कॅनर दाखवा मला, एक स्कॅनर दाखवा की मी स्कॅनर लावून लोकांना पैसे मागितले असेल. हां, तो जुना चॅनल होता, त्याच्यावर मी बोलली होती, पण त्यावेळेस सिच्युएशन बी तशी होती यार. आणि शेवटी आपली यूट्यूब फॅमिली नाही कामात येणार तर कोण येणार? पण म्हणतात ना, माणसाने आयुष्यात एकदा चुकी केली ना तर आयुष्यभर त्या चुकीवर रडत बसावं लागते. तशी गंमत झाली बघा.
हे बाकीचे फावडे फुडे, हे बोचरे बाचरे, हे जे बाकीचे लोक आहेत ना, हे स्कॅनर लावू लावू छापले ते यांना चालतं. फक्त करिश्माने काही केलेलं अजिबात चालत नाही. karishma_official नाव आहे शेवटी, कशाला असं करते? ऑफिशियल नाव आहे, तू कशाला असं करते बाई? <laughs> असा विषय तो. तर मुलाच्या शाळेची फी झेपत नाही वगैरे वगैरे बाई. तसा माझा मुलगा आत्ता पण म्हणजे आधी पण चांगल्याच शाळेत होता, भरपूर फी होती, कसं तरी कसं तरी केलं बाई मॅनेज. मग नंतर नाही झालं माझ्याकडून, खरं सांगते, नंतर नाही झालं मॅनेज. मग मी शाळाच बदलवून टाकली. पण जी शाळा बदलवली ना ती शाळा पण खूप छान आहे, तिथं पण छान शिक्षण आहे, मग तिथली फी मॅनेज होते. आता मला आठवतं मागच्या महिन्यामध्येच तर मी फी भरली होती, आता फी भरायची गरज नाही. आता काय माहिती दिवाळीनंतर असेल दुसरी इन्स्टॉलमेंट, तर ती होऊन जाईल. लई मोठी फी नाही आहे एवढी, म्हणजे फी आहे पण एवढी पण मोठी नाही आहे की दर महिन्याला मला जसं तिथं भरावं लागत होतं तसं इथंही दर महिन्याला नाही, म्हणजे काहीतरी 2-3 महिन्याला, आणि होते ते मॅनेज होते माझ्याकडून, ठीक आहे, करते मी माझ्या पद्धतीने. आणि राहिली गोष्ट काय तर म्हणे व्ह्यू मिळवण्यासाठी, व्ह्यूचं काय, व्ह्यूचं काय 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 तो विषय, बापरे. मला सांग बाई, तू व्ह्यूसाठी नाही तर कशासाठी करती? कशाला थोबाडं लपवून व्हिडिओ काढते बाई SP? तर आता ही बाई म्हणे व्ह्यूसाठी करते. मला तर आठवत नाही की यूट्यूबवर आलेला प्रत्येक व्यक्ती व्ह्यूसाठी करत नसणार. एक कोणताही व्यक्ती असं शोधून दाखवा मला जो व्ह्यूसाठी व्हिडिओ नाही बनवत. काय बावडटसारखं लोकांना येड्यात काढायचे कामं, काहीतरी उगं भुकायचं म्हणून भुकायचं का? हळूहळू बोलते, पोरगं झोपलंय ना, तर चला जाऊ द्या, असू द्या. हे बघा आमचे मयंक शेठ पूर्ण पलंगभर फिरत राहतात. हे बघा इकडून तिकडं तिकडून तिकडं शांताबाई. आणि पाऊस बी लई जोरजोरात चालू आहे बरं का. आज काय झालं काय माहिती पावसाला. चला असू द्या. कपडे धुवून टाकलेत, फक्त वाळत नाही टाकलेत, धुवून ठेवलेत, कारण पाणी गेला ना, पिळून अजून वाळत घालायचे आहेत. तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. आता इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि आता मी करणार बटाट्याची भाजी. तर लोकांना व्ह्यूसाठी काय काय माहिती काय काय बोलतात. आणि त्याच्यानंतर काय तर म्हणे लोकांना शिव्या देते. बाई तू बसव लोकांना इथं, मी तर नाही बसवू शकत. जशाला तसं ज्याला त्याला लायकीत ठेवायला पाहिजे. कारण एखादा आला काहीतरी विचित्र अशी घाण आपला आणि त्या व्हिडिओचा म्हणजे आपल्या व्हिडिओचा आणि त्या कमेंटचा दूर दूरपर्यंत काही संबंध नसेल तरीही ती कमेंट आपण ऐकून घेतोय ना, आपल्या इतका मूर्ख कोण नाही. त्याच्यामुळे मी एक तर ऑन the spot block करत असते किंवा मग हाईड, ते काय हाईड ब्लॉक एकच, हां ते हाईड आणि ब्लॉक हा जो ऑप्शन आहे ना, हा यूट्यूबला ब्लॉकचा ऑप्शन नाही, त्या हाईडला ब्लॉकला हाईड म्हणतात, समजून घ्या. तर असू द्या, जास्त समजावून सांगण्यात काही अर्थ नाही आहे. मी तर बाबा भरभरून लोकांना शिव्या देते, मला हौस आहे, कारण लोकं तसे वागतात माझ्यासोबत. मग मी चांगल्याला चांगली ना वाईटाला वाईट आहे, त्यात माझी काय सुद्धा चूक नाही बघा. तुम्हाला जर वाटत असेल तर ठीक आहे बाबा. आणि राहिली गोष्ट स्कॅनर,
एक तरी यूट्यूबर शोधून दाखवा मला ज्यांनी स्कॅनर लावलं नसेल. एक तरी शोधून दाखवा. आणि असा यूट्यूबर शोधून दाखवा जो अजिबात यूट्यूबवर पैशासाठी व्हिडिओ नाही बनवत. शोधून दाखवा. माधुरीताईला सोडा बरं का, माधुरीताई तर एकदम म्हणजे क्लास 1 आहेत त्या. त्यांची बरोबर इथं अख्ख्या यूट्यूबवर कोणी करू शकत नाही. माधुरीताई एकमेव अशा व्यक्ती आहेत ज्या यूट्यूबवर अजिबात याच्यासाठी व्हिडिओ बनवत नाही, ठीक आहे, डॉलरसाठी, कारण त्यांनी दुसऱ्यांना नेहमीच दिलेले आहे, कोणाकडून काही घेतलेले नाही, ठीक आहे. त्यामुळं मला बाकीचे लोक सांगा, फावडी फुवडी हे बाकीचे इकड तिकडचे कोण असा आहे जो यूट्यूबवर म्हणजे व्हिडिओ बनवतो पण पैसे घेत नाही, सांगा बरं का मला नक्की. तोपर्यंत मी भाजी करते, चपाती करते, एकदा टिफिन तयार झाला, आज माझे कामं लवकर आवरले. तर चला मग मी जाणार आहे कुठेतरी, तुम्हाला पण नेणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला.
तर फ्रेंड्स, इकडे बटाट्याची भाजी केली, चपाती करून ठेवली. फायनली लवकर स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि अजूनही बघू शकता मयंक शेठ झोपलेलेच आहेत. परत तुम्हाला घडी दाखवते, खोटं वाटत असेल तर 10 वाजलेत बघा. 10 वाजताशी तर माझं सगळं उरकलं, धुणं, स्वयंपाक, देवपूजा, आंघोळ, सगळं सगळं टोटल. आता हा पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. पाऊस चालू झाला होता, म्हणलं आता पाऊस उघडल्याशिवाय कपडे काय आपल्याला वाळत घालता येत नाही. लय जबरदस्त, एकदम जबरदस्त पाऊस चालू आहे. मयंकला शाळेत सोडून आली, माझा पण आवरलेला आहे, फक्त आता एवढे भांडे घासून काढायचे म्हणजे झालं. कपडे तर मी सकाळीच धुवून टाकले, मग झालं, दुपारीच कामं आवरले. आज माझे कामं लवकर आवरले. असं असतं ना, लवकर उठलं की लवकर कामं आवरतात. तर काय नाही, पाणी गेला होता, लाईट पण गेली होती. आता बघू शकता लाईट आलेली आहे, ते बोर्डात दिसत असेल तुम्हाला वायफायच्या, हे बघा वायफायचे लाईटिंग दिसत असतील तुम्हाला. तर लाईट आलेली आहे, त्यामुळं पाणी पण आलेलं आहे. लाईट गेली, पाणी पण गेलं. आता पाणी आलं आहे, आता भांडे घासून काढते. तेवढे कपडे पिळून वाळत घालायचे, धुवून झाले होते, फक्त पिळून वाळत घालायचे राहिलेत. पण हा पाऊस काही थांबना, पाऊस थांबायचं नाव नाही घेत, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. हे बघा किती पाऊस आलाय, दाखवते बघा कसला जबरदस्त पाऊस चालू आहे बाबा, जोरजोरात दिसलं का? तर आता त्याच्या अगोदर मी जेवून घेते. मस्त मी बटाट्याची भाजी केलती, आता जेवण करते आधी आणि नंतर कपडे पिळून टाकते, नंतर भांडे घासते. झाले मग माझे कामं. मी म्हणते आता पाऊस उघडल, आता पाऊस उघडल, पण हा पाऊस आहे ना, हा बघा जिकडून तिकडून असं पार धुक्कं धुक्कं झालेलं आहे, पांढरं पांढरं, उघडायचं नावच घेत नाही. कपडे वाळत घालायचे आता, हा असं गॅलरीतून पाणी येतोय घरात, मग कुठं कपडे वाळत घालायचे? बसले कामं तर लवकर आवरले माझे. <coughs> लवकर आज 2च वाजलेत बघा, 2 अडीच वाजलेत आता, बसली कवाची. हे बघा भांडे बिंडे घासून ठेवले, किचन ओटा आवरला, झाडून पुसून बी झालं, कपडे बी पिळून वाळत घालावं. कपडे तर सकाळीच धुवून टाकले, पण पिळून वाळत घालावं म्हणलं तर हे पाऊस बघा, हे बघा उघडायचं नावच घेत नाही. एकदम जोरात असं पाऊस चालू आहे. आता मी झोपून राहते, दुसरं काही पर्याय नाही, कारण मला बाहेर जायचं होतं गाडी धुवायला. त्यानंतर म्हणलं मेहंदी बी लावा, ते केस हे बघा कसले पिकलेत, मेहंदी लावा म्हणलं. तर हे पावसामुळं कुठंच जाता येईना ना, काय करावं मग आता. घरी बी बोर होते, लाईव्ह पण नाही वाटत मला दुपारचं लाईव्ह. लाईव्हचं टायमिंग आपला रात्रीचंच बरं आहे. तर आता थोडा वेळ आराम करते, मग उठून परत व्हिडिओ वगैरे क्रिएट करते आपल्या थोडेफार इंस्टाग्रामसाठी छान छान, आणि मग परत मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. तर आज लय पावसाने झड लावलेली आहे, दिवसभर चालणार आहे हे, तर चलू द्या तुम्ही पण. गुड इव्हिनिंग, welcome back, नमस्कार. आवरलं माझं एकदम घर मस्तपैकी चकाचक केला. पाऊस आत्ताशी उघडला बघा, दिवसभराचा पाऊस आता उघडला. मग मी आत्ता झाडून पुसून काढलं. ते पाऊस पाऊस असला ना सगळीकडे किचकिच किचकिच वाटतं मला, नको नकोच वाटतं बाबा. मग हे सगळं मगाशीच आवरलेलं आहे तसं तर माझं भांडे पिंडे, पण धुना साऱ्या सकाळचा धुतलेला होता आणि आता वाळत घातला संध्याकाळी 5 वाजता. काय करावं आता सांगा, पाऊसच उघडत नव्हता. मग आताशी पाऊस थोडा थोडा तरी पण येत आहे बारीक बारीक. मग कपडे वाळत घातले, झाडून पुसून काढलं. आता मी चालली मयंकला आणायला. तसंच मला जायचं आहे हे दळणसुद्धा दळायला, तर हे दळण ठेवून येते. तशीच तिकडं पॉसिबल झालं तर मेहंदी बी लावून येते. हे लय केस पिकले, पाऊस तर येतोच आहे बाबा बारीक बारीक. तर चला मग आपलं टायमिंग झालेलं आहे मयंक शेटला आणायचं, तर निघते आता मी. तुम्ही कंटिन्यू करा, बोलू थोड्या वेळानं. तुमच्यावर कधी शाळेचे कपडे भलतीकडेच बदलवायची वेळ आली का? आम्ही एका पोर्च खाली थांबलो आहे, मयंकच्या शाळेचे कपडे बदलवते आणि दुसरे कपडे घालायला दिले त्याला. वर पाय वर लागण डोक्याला, नीट घाल नीट घाल. तर इथं याला कपडे बदलावायला दिले. अवघड जागेवर काय करावा आम्हाला काही कळतच नाही बाबा. आम्ही बी असली कॉमेडी करतो ना, विचारूच नका. आम्हाला वर जायचं जीवावर आलं, मग आम्ही इथंच पोर्चमध्ये मी याचे कपडे घेऊन ऑलरेडी बॅगमध्ये आली होती आणि पोर्चमध्येच कपडे बदला, एक मिनिट, पोर्चमध्येच याला कपडे बदलवायला लावले मी. वल्ले नाही ना आता? शूज जा वर ठेव, हे वर ठेवून दे शूज आणि दुसरे घालून ये. आम्हाला वर दुसऱ्या मजल्यावर जाऊ येऊ जाऊ येऊ करायला जीवावर आलं, त्याच्यामुळे मग आता मयंकला पाठवते. शेवटी त्याला तर जावंच लागत आहे, अवघड आहे राव. मयंकला शाळेतून घेतलं आणि घरीच खाली कपडे बदलावायला लावले आणि त्याला म्हणलं वरून शूज आण. तशीच डायरेक्ट मैत्रिणीच्या पार्लरमध्ये आली, कारण मला मेहंदी लावायचीच होती. आज किती पाऊस पडू दे, कोणत्या हालतीत काही होऊ दे, पण मेहंदी लावायची तर लावायचीच, भिजत का होईना पण आली म्हणजे आली. मयंकला मस्त स्टॉल दिला पांघरायला आणि मी आली भिजत. मित्रांनो गुड इव्हिनिंग, नमस्कार. आम्ही इकडं आलो आहे पार्लरमध्ये, हे मला लावायचं आहे असं चेहऱ्याला, मग तुम्ही मला ओळखणार नाही.
हे करायचं आहे, हे करायला पाहिजे का मला सांगा बरं कमेंटमध्ये, पटापटा कमेंट करा.
नीट तरी बस की माणसाच्या अवलाद येईल. अशी का बसती? इकडं पाय इकडं पाय, नीट बस की मागं सर, नाही तर त्या खुर्चीवर बसायचं.
तोपर्यंत मेहंदी लावून घेते मी. एवढ्या पावसाची बी मेहंदी लावायला किती अवघड आहे, किती अवघड आहे असं, किती अवघड आहे.
ऍड्रेस.
मी एवढ्या पाण्या पावसाची मेहंदी लावायला आली, किती अवघड आहे, तरी पण लावणार. चला तर फ्रेंड्स, काही का असो ना, फायनली मेहंदी लावायलाच लावली तिला, कारण ते केस पिकले ना व्हिडिओमध्ये एकदमच विचित्र दिसतं, मला अजिबात पटत नाही आणि मग काय ते व्हिडिओसुद्धा काढू वाटत नाही मला. त्याच्यामुळे मग म्हणलं चला केसांना कलर करावं. मेहंदी लावली, मग अशा पद्धतीने त्यांनी कॅरी बॅग घालून दिली. मग ते म्हणे घरी जायचं धुवायचं, असलं वाकडं बांधून दिलं. त्यात बी असं वाटत होतं की गाडी चालवताना सुटलं बिटलं तर रस्त्याने डोक्याला स्थान झालं, मग तिथंच धुवून घेतले केस. हॅलो फ्रेंड्स, welcome back. आलो आम्ही घरी. तर मयंकला तशीच नेलं होतं तिकडून शाळेतून, खालीच कपडे चेंज करायला लावले होते घाई गडबडीमध्ये. हे दळण आणलंय दळून, इकडं भाजीपाला आणलंय थोडा थोडा. भाजीपाला म्हणजे फक्त एक भाजीचं आणलेलं आहे, लसूण नव्हतं, लसूण घेऊन यायचा होता. आत्ताशी आली मी घरी, ते मेहंदी वगैरे लावली होती ना तिकडं सुकवून घेतले केस. काय ते घरी या राडा. आता ते म्हणे तेल लावायचं केसांना आणि परत उद्या धुवायचे, हायच एक कुटाणा. चला आता दिवाबत्ती करते, मग बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. सगळं पाणी पाणी नको ना सांडवू, या पावसापायी मला असं किचकिच वाटते. तर इकडं देवपूजा केली, म्हणजे संध्याकाळची दिवाबत्ती केली आणि इथंच बसली. आता काय नाही बाबा, एक गोष्ट सांगते, इथं कुठून पाणी आलं रे बाबा. हे ना मी वैतागली असं पावसामुळं, पावसाचं पाणी वेगळं, हे घरामध्ये वेगळं, नुसतं किचकिच व्हायला लागले बाबा इथं नुसतं. तर कोणतरी म्हणे हिंडफिरी आहे मी, तर असं हिंडावं फिरावं लागते मला. आता काय करता, घर संसारासाठी करावंच लागतं. माझं एकटीचा का होईना पण संसार आहे ना, शेवटी करावं लागतं. दळण मलाच आणावं लागतं, किराणा मलाच आणावं लागतं, भाजीचं मलाच आणावं लागतं, बाहेर जाऊन पोराला शाळेत सोडणं, घेऊन येणं, हे सगळं मलाच करावं लागतं. माझं वैयक्तिक काही काम असेल तरी मलाच बाहेर <laughs> जावं लागतं. म्हणजे वैयक्तिक कामासाठी आपण बाहेर जातोच, पण मग बघा सगळे कामं मलाच करावं लागतं. मग हिंडावं फिरावं तर लागेल ना. हिंडल्या फिरल्याशिवाय घरी बसून देगा हरी पलंगावरी, कोणी हरी देईल का पलंगावरी सांगा बरं घरात बसून. आणि लोकं म्हणतात की हिंडफिरी असं झालं तसं झालं. आता मला सांगा, माझ्या घरात खायला असू द्या नसू द्या तो खूप नंतरचा विषय, पण यूट्यूबचा पेमेंट येऊ द्या नाही तर नको येऊ द्या तो बी नंतरचा विषय. पण मी कोणाला मागितले का बाबा? उगं काहीतरी ते कोण म्हणे बावळट भेजायची ती, तर तिचा आमच्याशिवाय पोट भरत नाही आणि काय तर म्हणे आम्ही उपाशी राहतोय. काय काय बोलतेत काय कळत नाही बाबा. तर असू द्या, चला आता काय स्वयंपाक करायचं, मस्त जेवण करायचं, झोपून राहायचं. आज काय बघते आता कशाची भाजी करायची, काय करायचं, काय स्वयंपाक करायचा. ठीक आहे, तर तुम बने रहो व्हिडिओ में थोड्या वेळ कंटिन्यू, मग बोलू आपण थोड्या वेळाने. तर फ्रेंड नंतर स्वयंपाक वगैरे केलं आणि जेवायला बसलो आहे आम्ही. तर या तुम्ही जेवण करायला. इकडं मयंकला मोबाईल लावून दिला होता, म्हणलं लांबूनच बघ. तर हा असला मोबाईल बघितल्याशिवाय खात नाही, फक्त खाणीचं टायमिंगवर मोबाईल देते बरं का, बाकी मोबाईलची सवय नाही त्याला एवढी.
तर इकडं खिचडी केली होती. मग जेवण वगैरे झालं माझं आणि लगेच तेल केसांना लावून घ्यावं म्हणलं. तर ते ताई म्हणत होते की केसांना तेल लावून झोप आणि सकाळी मस्त शॅम्पूने केस धु, तेव्हा ती मेहंदी निघेल. तर हलकं हलकं ते तिथंच धुवून आणि सुकवून पण दिले ते तिने केस. तर याच्यामध्ये मी आहे ना व्हिटॅमिन ईची गोळी टाकणार आहे बघा. ही गोळी, या गोळीबद्दल मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं, आणून ठेवली होती खूप दिवसाची. पण मी हे एलोवेरा जेलसोबत चेहऱ्याला पण लावत असते आणि समजा केसांना तेल लावायचं असेल त्याच्यामध्ये पण मिक्स करून लावत असते. फक्त हे सांगायचं विसरली होती तुम्हाला, तर आज मी दाखवते. तर ही गोळी आपण अशी कट करून घेऊ, मेडिकलमध्ये भेटते बघा व्हिटॅमिन सीची गोळी म्हणा. हे आपण चेहऱ्यासाठी पण यूज करू शकतो, केसांसाठी पण यूज करू शकतो. याच्यामध्ये असं तेलासारखाच प्रकार असतो, थोडासा जेल टाईप. तर ते तेल अगोदर मी हातावर काढून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण ते डोक्याला लावायचं तेल, तर मी ते एलोवेराचंच तेल वापरत आहे सध्या. तर ते तेल घेतलं थोडंसं मिक्स करून त्याच्यामध्ये आणि तेच केसांना लावलं. तर अशा पद्धतीने रात्रभर राहू दे म्हणे आणि सकाळी शॅम्पूने केस धु, तेव्हा कुठं मग ती मेहंदी व्यवस्थित निघत असते आणि केसांना लागत पण असते व्यवस्थित. तर अशा पद्धतीने केसांना पूर्ण तेल लावून घेतला, पूर्ण अप्लाय केलं आणि कसे दिसतात आता केस सांगा, म्हणजे खूपच पिकले दिसत होते, विचित्र वाटत होतं, त्याच्यामुळे लावून घेतले. या मयंकचं काही आवरत नाही लवकर, त्याला म्हणलं लवकर आवर, त्याच्याजवळ मोबाईल दिला, मोबाईल दिला की निवांत जेवतो, दोन घास जास्त खातो, पण मग ठीक आहे तेवढ्या पुरताच देते मी मोबाईलचा, जास्त काही त्याला हे नाही. तर खूप जण विचारत असतात मला, ताई तू केसांना काय लावते? तर खरं सांगू का, मी तेलसुद्धा केसांना लावत नाही, हे असंच अवचट कधीमधी कधीतरी लावत असते. खरं तर रोज तेलसुद्धा मी केसांना लावत नाही. तर असेच आहेत, नॅचरली आहेत माझे केस. याच्या अगोदर पण भरपूर लांब होते, तर मी कट केलेले आहे, तुम्हाला माहीतच आहे. ते स्टेप कट केली होती केसांची, तेव्हा पण लई केस गेलेत, पण तरी पण केसांना वाढ आहे माझ्या असंच.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर विसरलीच होती मी व्हिडिओ कंटिन्यू करायचा. मस्त झोपी गेली होती, मयंकलाही झोपून दिलं आणि बस आता मोबाईल साईडलाच ठेवत होती. मग लक्षात आलं, अरे व्हिडिओ कंटिन्यू करायचं विसरलीच. तर असं ध्यानात नसतं बघा माझ्या व्हिडिओ वगैरे कंटिन्यू म्हणजे व्हिडिओ काढायचं. तर असू द्या, आजचा दिवस असा गेलेला आहे. उद्यापासून लवकर उठायचे आपल्याला, नवीन काहीतरी नवीन म्हणजे उद्यापासून नवीन व्हिडिओमध्ये हेच डेली रुटीन चेंज. थोडंसं लवकर उठलं की लवकर कामं आवरतात, वातावरण एकदम फ्रेश वाटतो, बरं वाटतं. जेवढं लवकर कामं आवराल तेवढं दुसऱ्या कामासाठी फ्री टाईम भेटतं, नाही का? तर फायनली आज मेहंदी तर लावली केसांना, पण केस लाल झालेत सगळे बा, कसे दिसायला लागले. अजून एकदा दोनदा वॉश करावं लागतील तेव्हा व्यवस्थित व्यवस्थित दिसतील. तर चला मग, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट खाली सांगा, कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट करा, व्हिडिओ शेअर करत जा. आणि मला 2 दिवस झाले मी म्हणते मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ कंटिन्यू करील, स्टोरी सांगायची राहिलेली आहे. तर माय लाईफ मयंक या चॅनलवर कोणी नवीन असेल तर तिकडे सबस्क्राईब करून घ्या, तिकडे मी स्टोरी सांगतेच. ठीक आहे, उद्या नक्की सांगेन, उद्या नक्की म्हणजे एकदम फ्री आहे, उद्या काहीच काम नाही. ठीक आहे, तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मला पण झोप लागते, त्यामुळे काही सुधारणा झालं आहे बोलायचं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत झोपून राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.